नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत विदर्भातला फेमस रोडगे आणि आलू वांग्याची भाजी खाण्यासाठी. तर आपल्या विदर्भातला एक गाणं खूपच प्रसिद्ध आहे, आलू वांग्याची भाजी आणि गपगप शिरा आणि रोडगे रे. तर आज आपण आलेलो आहोत मूर्तिजापूर तालुक्यातल्या पडसोळा गावात आणि इथे आम्ही बनवणार आहात रोडगे आणि आलू वांग्याची भाजी. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण रेसिपी जी आहे ते बघायला मिळणार आहे. तर सर्वात पहिले गोबरी फोडून उखंड्याची तयारी केलेली जाते आणि त्याच्यानंतर कणिक काढून रोडग्याचा जो आटा आहे तो लावला जात आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की ही जी कणिक लावायची जी टेक्निक आहे ते फक्त लहान गावातले किंवा छोट्याशा खेड्यातल्या लोकांनाच माहीत आहे की रोडग्याचा जो कणिक आहे तो कसा लावला जातो. तर सर्वात पहिले इथे रोडग्याचा कणिक जो आहे तो लावून ठेवलेला आहे आणि इथे आम्ही तुम्ही बघू शकता आलू वांगे कट करून मस्त त्याला ठेवून आणि त्याला धुतल्यानंतर आलू वांग्याच्या भाजीची तयारी करणार आहात. पण पहिले जे आहे ते रोडगे बनवायची मी तुम्हाला टेक्निक आणि पद्धत सांगतो. रोडगे जरी गोल बनत असेल तर त्याच्यासाठी जाड्या पोळीसारखे 3 लेअरमध्ये लाटून ठेवतात आणि त्याला मग असं गोल करून रोडग्याचा आकार दिलेला जातो. आणि हा जो रोडगे बनण्याचा जो पद्धत आहे तो आपल्या विदर्भातला युनिक असा एक पद्धत आहे. आणि आपल्या विदर्भातले रोडगे खाण्याची जी मजा आहे ते तुम्हाला शेतातच येणार. तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये जा किंवा कुठेही जा, तुम्हाला ही जी वस्तू आहे ते कुठेच खायला मिळणार नाही. आमच्या विदर्भातली सर्वात प्रसिद्ध गोष्ट म्हणजे रोडगे आणि आलू वांग्याची भाजी. कारण ही जी वस्तू आहे त्याच्यासाठी आमचे विदर्भकर वर्षभर वाट बघतात. कारण हिवाळ्यामध्ये मॅक्झिमम लोक जे आहे ते रोडग्याचा कार्यक्रम शेतातच घेतात आणि यातला जो मजा आहे तो शेतातच आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आमची पूर्ण मंडळी जी आहे ते रोडगे बनवण्यात लागलेली आहे आणि काही लोक इथे रोडग्यासोबत खाण्यासाठी सलाद जे आहे त्याचे कटिंग करत आहे. आणि आता आम्ही बनवणार आहे सगळ्यात इम्पॉर्टंट आलू वांग्याची भाजी.
विदर्भाची आलू वांग्याची भाजी, लसण अद्रकचा पेस्ट, हे कांदा लसण, मीठ, हे अद्रक सांबार, गरम मसाला, हे खाकस, मिरची, मीठ, सांबार.
तर इथे आपली आलू वांग्याची भाजी जी आहे ती रेडी झालेली आहे. त्याला झाकून शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता आपले रोडगे जे आहेत ते बनवून रेडी झालेले आहे. ही आहे सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप म्हणजे रोडगे भाजण्याची स्टेप. तुम्ही याच्यात बघू शकता उखंड्यामध्ये मस्त गावरानी गोबरी ठेवून मग आज जे रोडगे झालेले आहे त्याला कणिक लावून सण त्याला त्या आगीत टाकलं जाणार. कारण हा जी पद्धत आहे, ही जी पद्धत आहे ते आपल्या विदर्भातली फेमस पद्धत आहे. रोडगे यालाच म्हणतात जे गोबरीमध्ये भाजले जातात आणि त्याचा जो टेस्ट आहे तो अतिउत्तम असतो. जर तुम्ही खरंच विदर्भकर असाल तर तुम्हाला माहीत असेल की इथला टेस्ट अतिउत्तम असतो. आणि जर तुम्ही विदर्भात नसाल तर तुमचा एखादा नातेवाईक जर विदर्भामध्ये असेल तर त्यांना नक्की सांगा की आम्हाला एकदा तरी हे रोडगे जे आहे आणि आलू वांग्याची भाजी टेस्ट करवा, तुम्हाला हे नक्की आवडेल. तर तुम्ही बघू शकता आपले रोडगे जे आहे ते राखीत मस्त भाजले गेलेले आहे आणि याचा टेस्ट खूप अतिउत्तम आणि टेस्टी असतो. तर याला मस्त असं बोरीमध्ये टाकून याची जी राख आहे ते काढण्यासाठी ही जी स्टेप आहे ती केली जाते. आणि तुम्ही बघू शकता आता आपले जे रोडगे आहेत ते रेडी झालेले आहे आणि त्याच्यासोबत आपली तर्रीसर आलू वांग्याची भाजी आहे ती पण रेडी झालेली आहे. तर आज आपण ट्राय करणार आहे विदर्भातले फेमस रोडगे, आलू वांग्याची भाजी, वरण भात, चटणी आणि ठेचा. तर हे सगळं रेडी झाल्यानंतर सर्वात पहिले आम्ही देवाला ताट लावली आणि त्याच्यानंतर आम्ही लावली शेताला ताट, कारण जो शेतकरी आहे त्याच्यासाठी सर्वात पहिले जे आहे त्याचा शेत असतो. आणि आता आपण घेतली सर्वात पहिले आलू वांग्याची भाजी आणि त्याच्यावर एकदम मस्त असा रेडसर रस्सा, त्याच्यानंतर चटणी. चटणी घेतल्यानंतर आम्ही टाकले याच्यात रोडगे. तुम्ही बघू शकता रोडग्याची साईज एवढी मोठी आहे की एक जरी खाल्ली तर तुमचा पोट भरेल. त्याच्यानंतर आम्ही घेतला वराडी ठेचा आणि त्याच्यानंतर आम्ही घेतलं वरण, त्याच्यासोबत आम्ही घेतली सलाद, त्याच्यानंतर आम्ही घेतलं तूप जे घरी बनलेलं आहे आणि त्याच्यानंतर जिलेबी. तर ही जी आहे आपली ताट रेडी झालेली आहे. मंडळी, या मग विदर्भातली फेमस वांग्याची भाजी आणि रोडगे खायला. तर चला, एवढं चांगलं सांगितलं तर तुम्हाला याला खायची पद्धत पण सांगू. सगळ्यात पहिले रोडगे जे आहे त्याला चुरून घ्या, त्याच्यात भाजी टाका आणि त्याच्यानंतर त्याच्यात वरण टाका आणि त्याला मस्त असं चुरी एकदम चुरा करून बारीक करून त्याला मस्त असं मिक्स करा. त्याच्यानंतर वरतून तर्री टाका आणि त्याला मस्त असं ट्राय करा. याचा जो टेस्ट आहे तो खूपच अप्रतिम आहे आणि विदर्भकरांचं हे सर्वात फेवरेट फूड आहे. तर तुम्ही जर हे व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you for watching.